मी सागर नवसरे, राहणार नवसरवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. 2019 साली आमचं लग्न झालं होतं. तरी 3 वेळेस आमचा गर्भ राहिलेला होता. व्यंग झाल्या, बाळ व्यंग असल्यामुळे आम्हाला 3 वेळेस काही अडचणीमुळे ते खराब असल्यामुळे खाली करण्यासाठी सांगितलं होतं. परंतु बऱ्याच ठिकाणी आम्ही जाऊन पण कुठेही फरक नाही पडला. पवारहॉस्पिटलकर्जत या ठिकाणी आम्हाला डॉक्टरांनी भरपूर सल्ले दिले आणि त्यांनी त्यांच्या पूर्ण जिम्मेदारीवरती आम्हाला पूर्ण असं 9 महिने ट्रीटमेंट करून त्यांनी व्यवस्थितपणे बाळ आमच्या हाती दिले, म्हणजे सुखरूपपणे. आम्ही नगर, पुणे या ठिकाणी, बारामती अशा ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तरी परंतु त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आम्हाला काहीही फरक पडलेला नाही. तिथून आम्ही कर्जत येथे दयानंद पवार हॉस्पिटल यांच्या इथे येऊन त्यांनी आम्हाला त्यांच्या रिपोर्ट, आमचे रिपोर्ट त्यांनी पाहून त्यानुसार पूर्ण त्यांनी दिल्ली या ठिकाणी रिपोर्ट पाठवले आणि त्यांच्या सल्ल्यानुसार पूर्ण काही करून आमचे पूर्ण स्टेटमेंट योग्य पद्धतीने आणि चांगले केलेले आहेत. आणि आता आमची सोमवारी डिलिव्हरी पण झालेली आहे, आम्हाला मुलगी झालेली आहे, तरी त्यांचे आम्ही आभार मानतो. तरीही आमचे बाळ व बाळाची आई एकदम सुखरूप आहे. आम्ही पवार हॉस्पिटलचे आभार मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर दयानंद पवार, संचालक, पवारहॉस्पिटलकर्जत. तर आपल्या इथे आज नवसरे दाम्पत्य यांची प्रसूती झाली असून त्यांना सुदृढकन्यारत्न प्राप्त झाले आहे. तर या नवसरे पेशंटबद्दल सांगायचे म्हणजे हे अतिशय गुंतागुंतीचे पेशंट होते. तर या नवसरे दाम्पत्यांना आत्तापर्यंत 3 वेळा प्रेग्नन्सी राहिली होती व त्यांना 3 वेळा प्रेग्नन्सी राहिल्यानंतर देखील तिन्ही वेळेस प्रेग्नन्सीमध्ये चौथ्या ते पाचव्या महिन्यामध्ये ज्यावेळेस सोनोग्राफी केली त्यावेळेस बाळाच्या मेंदूमध्ये वाढ होत नव्हती, तसेच मणक्यामध्ये देखील वाढीमध्ये काही प्रॉब्लेम होते. त्यामुळे त्यांना तिन्ही वेळेस 4 ते 5 महिन्याचे गर्भ खाली करण्याचा उपचार करावा लागला. त्यावेळेस त्यांचे उपचार पुणे व नगर येथे मोठ्या रुग्णालयामध्ये चालू होते. सदर रुग्ण 1 वर्षापूर्वी आमच्याकडे आले असता सदर रुग्णाची पूर्ण तपासणी करून आम्ही रुग्ण व त्यांचे पती यांचे क्रोमोझोमल स्टडी करण्याचा निर्णय घेतला. तर त्यांचा क्रोमोझोमल स्टडी केल्यानंतर दोघांनाही MeckelsSyndrome नावाचा एक दुर्मीळ आजार आहे असण्याचे आमच्या लक्षात आले. तर या दुर्मीळ आजारामध्ये आम्ही मुंबईतील व पुणे, दिल्ली येथील प्रॅक्टिस करणारे जेनेटिशियन डॉक्टर क्षितिजा पाटील यांचा सल्ला घेऊन त्यांचा पुढील उपचार चालू ठेवला असता 9 महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर त्यांना प्रेग्नन्सी राहिल्यानंतर त्यांच्या सर्व सोनोग्राफीमध्ये बाळाची वाढ चांगली दाखवली व त्यांना आता 9 महिन्यानंतर त्यांची डिलिव्हरी केल्यानंतर त्यांना सुदृढ बाळ कन्यारत्न प्राप्त झाले. त्याबद्दल मी नवसरे कुटुंबियाचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर पवार हॉस्पिटलच्या सर्व टीमने व सर्व सुविधा उपलब्ध असल्यामुळे त्यांचे योग्य प्रकारे उपचार आम्हाला करता आले, याबद्दल आम्हाला समाधान आहे. तरी कर्जत तालुक्यातील सर्व रुग्णांनी गुंतागुंतीच्या सर्व प्रेग्नन्सीमध्ये किंवा स्त्रीरोगतज्ञाच्या कोणत्याही गुंतागुंतीच्या आजारामध्ये पवार हॉस्पिटल येथे चांगल्या प्रकारे उपचार मिळतील याचे आम्ही त्यांना उपचार देण्यासाठी कटिबद्ध आहोत. तरी त्याचा लाभ सर्व रुग्णांनी घ्यावा.